नमस्कार, मी Anuja shinde. तर आज मी बनवलेला आहे आमच्याच भागात जो बनतो तो निलंगा राईस. तर मी लातूरची आहे आणि आमच्या भागामध्ये निलंगा राईस हा पदार्थ खूप प्रसिद्ध आहे. तर हा एकदम परफेक्ट बनवलेला आहे मी. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक एक तांदूळसुद्धा अगदी आपला मोकळा मोकळा आहे. निलंगा राईस हा असाच असतो, मोकळा व्हायला पाहिजे तुमचा भात आणि चवीलासुद्धा नेहमीपेक्षा वेगळा लागणारा निलंगा राईस तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खूप भन्नाट रेसिपी आहे, तुमच्या खिचडीसारखा किंवा मसाले भातसारखा बिलकुल लागत नाही. तर मी ज्या पद्धतीने बनवलेलं आहे तसाच तुम्ही बनवा. तर यासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे. हे खडे मसाले एवढ्याच प्रमाणात घ्या तुम्ही, जर क्वांटिटी तुमची जास्त असेल तांदळाची तर थोडेसे जास्त घेऊ शकता. तर आता मी ह्याच वाटीचा वापर करणार आहे पाणी वगैरे घेण्यासाठी. तर असं छोट्या साईजचा आकाराचा तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याचा भात हा मोकळा झाला पाहिजे पहा. तर तांदूळ आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. निलंगा राईसला या ठिकाणी भरपूर सारं तेल लागतं, तर तेल हे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं. तेल हे व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला फक्त जिरे ॲड करायचे आहेत. जिरे छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक घालणार आहेत कुटून घेतलेली. तुम्ही या ठिकाणी लसूणसुद्धा ॲड करू शकता. अद्रक झाल्या व्यवस्थित तळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अशा कट केलेल्या उभ्या एक 4 ते 5 मिरच्या घालायच्या आहेत. तर हा निलंगा राईस तुम्ही अशाच पद्धतीने बनवा. तर याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट वगैरे नाही वापरलं तर टेस्ट ही जबरदस्त येते. तर या ठिकाणी मी थोडंसं टोमॅटो पण घातलेला आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान परतवून घेतलात मंद आचेवरती की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये बटाटा कट करून घेतलेला आहे, तर तो बटाटासुद्धा ॲड करायचा आहे. कलरसाठी वगैरे तुम्ही या ठिकाणी 1 चमचाभर काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर थोडंसं आपण या ठिकाणी कढीपत्ता घातला, थोडंसं आपण पुदिना कट करून घेतलेला आहे, पुदिना घातला आणि तमालपत्र एक 4 घातलेले आहेत मी. सर्व आपल्याला साहित्य असं व्यवस्थित मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. टेस्ट अगदी छान येते, घाई गडबड करायची नाही आहे. भाज्या व्यवस्थित परतल्या की आणि जो मी खडे मसाले दाखवले तुम्हाला तर त्याचं ना असं वाटण ओबडधोबड करून घ्यायचं आहे. तर त्या खड्या मसाल्यामध्ये मी दालचिनीचा थोडासा तुकडा घेतला होता, 2 ते 3 लवंग आणि 4-5 मिरे घेतलेले आणि ओची शाजिरे थोडंसं चमचाभर घ्यायचे आहेत आपल्याला. ओची शाजिरेने खूप छान टेस्ट येते. या ठिकाणी मी 1 चमचाभर बिर्याणी मसाला ॲड केला, परत हळदी पावडर ॲड केलं, धनिया पावडर ॲड केलं आणि थोडासा केशरी कलरसुद्धा ॲड केलेला आहे, कारण कलरशिवाय हा भातच बनवला जात नाही. निलंगा राईस म्हटल्यानंतर केशरी कलरचाच असतो, लाल कलर केशरी कलरमध्येच येतो आपल्याला पाहिलं तर. तर हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
भाज्या अगदी मस्त परतलेल्या आहेत. तर धुवून घेतलेला स्वच्छ तांदूळ आपण घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याला फिरवून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालून घ्या. सर्वात शेवटी मी या ठिकाणी कोथिंबीर घातलेली आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. चांगले तांदूळ परतले की आपण त्याच्यामध्ये त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. एक वाटी जर तांदूळ असेल तर 2 वाट्या पाणी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर 2 वाट्या पाणी मी घातलेलं आहे आणि कुकर या ठिकाणी बंद करून घ्यायचं आणि सर्वात शेवटी आपल्याला या ठिकाणी लिंबू घालायचा आहे. लिंबू घालायला मात्र विसरू नका. लिंबू घातल्याने काय होतं, एकतर तुमचा तांदूळ हा मोकळा राहतो आणि टेस्टही जबरदस्त येते. त्याच्यामुळं जास्तही प्रमाणात घालू नका, पण थोडंसं तरी लिंबू घालाच तुम्ही निलंगा राईस बनवत असताना. सर्व आपण एकजीव करून घेतलेलं आहे मिश्रण आणि या ठिकाणी आपल्या 3 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि निलंगा राईस तयार झालेला आहे. मी छोटा गॅस असतो त्याच्यावरती फुल फ्लेमवरती 3 सिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि मोकळा असा चवीला छान दिसायला छान असा निलंगा राईस तयार झालेला आहे. तर नक्की बनवून खा. माझी रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ पर्यंत जय Shri Krishna and thank you for watching.